फ्लाय 91 विमान कंपनीच्या गोवा विभागाचे सरव्यवस्थापक नैमिष जोशी हे मंगळवारी सोलापुरात आले असता मंगळवारी सायंकाळी जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद यांच्या कार्यालयामध्ये त्यांनी भेट घेऊन 20 मिनिटे त्यांच्याशी बातचीत केली. यावेळी सोलापुरातील विमानसेवेबद्दल आपल्या अपेक्षा अधिकाऱ्यांनी जिल्हाधिकाऱ्यांकडून जाणून घेतल्या. दरम्यान इंडिगो या विमान कंपनीच्या अधिकाऱ्यांनी प्रशासनाशी संपर्क साधून सोलापूर ते तिरुपती आणि बंगळुरूला सेवा सुरू करण्याची सकारात्मकता दाखवत तयारी दर्शवली आहे. बुधवारी 27 नोव्हेंबर रोजी विमानतळ परिसराची पाहणी करून तेथील काही उद्योजक व्यापाऱ्यांशी त्यांनी संवाद साधला. विमानतळावर आवश्यक मनुष्यबळ नियुक्ती संदर्भामध्ये विमानतळ प्रशासनाशी देखील चर्चा केली आहे. होटगी रोड विमानतळावरून विमानसेवा सुरू करण्यासंदर्भात आता हालचाली वाढल्या आहेत. 23 डिसेंबर रोजी गोवा विमानतळावरून सोलापूरसाठी पहिलं विमान उडणार आहे. सोलापुरात आल्यानंतर तेच विमान मुंबईकडे धाव घेईल. मुंबईहून पुन्हा सोलापूर आणि त्यानंतर पुन्हा गोव्याकडे विमान उड्डाण घेईल. एकाच विमानाचा असा रोजचा प्रवास असणार आहे. उडान योजनेअंतर्गत ही विमानसेवा सुरू होणार असून प्राथमिक टप्प्यात राज्य शासन याकरिता अनुदान देणार असल्याची माहिती आहे. त्यामुळं तिरुपतीच्या सेवेसाठी आता इंडिगो तयार असल्यामुळं लवकरात लवकर ही सेवा सुरू करावी आणि तिकीट बुकिंग सेवा सुरू करण्याची सोलापूरकरांची मागणी आता वाढताना दिसते आहे.